जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा
रखुमाई.
बोला पुंडलिक हरी विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत शिरोमणी चांगदेव महाराज की जय. संत मायप्पा महाराज की जय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
सांग भले. सांग भले.
बाळू मामा नमः शिवाय. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय. घ्या, हात खाली घ्या. वा वा वा. देवाच्या दारात येऊन एवढे मोठे उपकार आपण करतोय महाराज, जणू काय आपल्याला धरून आणलंय बरं का. काय चमत्कार आहे आणि काय नमस्कार आहे. अरे या कलियुगामध्ये संताला देवाचं महत्व माणसाला कळावं म्हणून माझ्या मामांना किती चमत्कार करावं लागलं महाराज. आणि आज एवढ्या मोठ्या प्रेमानं तुम्ही भजन केलं, 100% मामा तुमचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही महाराज, अजिबात राहणार नाही. पण ज्यांनी ज्यांनी अंतकरणापासून मामांचं भजन केलं महाराज, माझ्या पांडुरंग परमात्म्याचं भजन केलं, त्याचं त्याचं नक्की दुखणं निवारण केल्याशिवाय राहणार नाही, हे बाळूमामाच्या साक्षीनं सांगतो महाराज. पण बळच जर तुम्ही हातावर हात हाणत असला तर त्याला माझा बी काही इलाज नाही महाराज. नाथ महाराजांनी सांगितलं, हे जरी नाही ऐकाल मग दुसरा येईल. तुम्ही आमचं नाही ऐकलं तर दुसरा येणार आहे. मग दुसरा आल्यावर सगळं ती सांगत नाही महाराज, तो बांधून नेणार, तिथं काय माया दया नाही महाराज. म्हणून सहज जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, सहज बोलणे हित उपदेश आणि करोणे सायास. मामा प्रत्येकाला सहज सांगायचे महाराज, पण कळलं नाही कळत महाराज. आणि माणसाला एकतर एवढं मोठं पाप आहे, ते धर्म कार्याकडे कधी येऊन देत नाही. पण या मोठ्या संख्येनं या बाळूमामासमोर उपस्थित आहे. निश्चितपणे तुम्ही पापाच्या कक्षेच्या बाहेर आणि पुण्याच्या कक्षेच्या आत आहे असं समजायला काय हरकत नाही महाराज. पण तरीही आपण इथं येऊन जर भगवंताचं नामस्मरण करत नसलो बरं का, काही माणसाचं दुखणं एवढं मोठं आहे मधनाना सांगता सोय नाही, पण ज्याची त्यांनी अनुभवा बरं का, अनुभव आले अंगा ते या जगा. हरिकीर्तनामध्ये जर कोणाला झोप लागत असेल महाराज, तर त्या माणसानं निश्चितपणे समजायचं की आपलं पूर्वजन्मीचं यदा कदाचित आता चालू जन्मातलं काही ना काहीतरी पाप शिल्लक आहे महाराज. तुम्ही नक्की बघा, हरिकीर्तनामध्ये झोपणारी माणसं, अनुभव घ्या फक्त शेजाऱ्याचा बरं का. प्रत्येक जण झोपत नाही. 10-5 माणसात एखादा माणूस काय करतो, 100% झोपत नाही महाराज, पण एक 5-10% झोपतो बरं का. म्हणजे झोपत असताना त्याचा एक महामंत्राचा जप चालू असतो महाराज. तो महामंत्र तुम्हाला माहिती नाही काय? कोणाला माहिती नाही माहिती महाराज, पण मला माहिती आहे ते बर का. झोपणारा माणूस असा मंत्राचा जप करतो महाराज, ऐका आणि अनुभव घ्या. इथून पुढं आता कोण झोपलेलं नाही अजून, प्रसाद घ्यायचा. प्रसाद घेऊन कीर्तन असावं महाराज 9 ते 11 बर का. आणि प्रसाद घेतलेला असावा. प्रसाद घेतलेला भाविक एवढा त्या अन्नाच्या धुंदीमध्ये जातो महाराज, तो भगवंताचं नामस्मरण करत नाही, पण त्याचा महामंत्राचा जप चालू असतो महाराज. तो महामंत्र असाही महाराज बर का, ऐका, ते कीर्तनात झोपणाऱ्या माणसांसाठी बर का. जे कोणी झोप म्हणतो ये इकडं, जा तिकडं, ये इकडं, जा तिकडं, हा महामंत्राचा जप महाराज ज्या व्यक्तीचं पाप शिल्लक आहे त्यांच्याकडून निश्चितपणे हरिकीर्तनामध्ये होतो, यात काय वाद नाही महाराज. मग जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, सहज बोलणे हीच उपदेश आणि करुणी सायास. सहज साधू संतांनी तुम्हाला सांगून कळालं नाही महाराज, म्हणून माझ्या मामाला गावोगाव हा बघा, गावोगाव फिरण्याचा पाठीमागचं एकच कारण आहे की समाजाला सहज सांगून कळत नाही महाराज. किती माणसं सहज सांगून ऐकत रमेश महाराज? नाही ते ऐकत महाराज. सहज सांगून माणूस ऐकत नाही, म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणजे सहज बोलणे हित उपदेश आणि करोनी सायास शिकविते. मामाला सायास करावं लागले महाराज, चमत्कार घडवावे लागले. नको नको त्या मार्गानं प्रत्येकाच्या अडचणी निवारण करावे लागले महाराज. हे सायास माझ्या मामांना करावं लागलं, म्हणून आज तुम्ही आम्ही या मामाच्या धर्म मंडपामध्ये उपस्थित आहे महाराज. मग जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की आम्हाला संत असे सांभाळतात महाराज, असे सांभाळतात की आपले माईबाप सुद्धा आपल्याला असे सांभाळत नाही महाराज. ज्याप्रमाणे गोट्यामध्ये गाईचं वासरू असावं महाराज आणि काही अंतरावर गाई चरायला सोडावी तुम्ही, अचानक जर त्या गोट्याला आग लागली ना महाराज, तर त्या आगीमध्ये शिरून आपल्या वासराला वाचवण्याचा प्रयत्न गाई करत असते. आपलं मूल जर घरात असेल महाराज आणि घराला जर आग लागली असेल तर त्या मुलाची आई फक्त आरडाओरडा करल, आग गाव गोळा करेल महाराज, पण त्या आगीतून आत जाऊन मुलाला वाचवणार नाही. पण त्या जागेला तुम्ही प्रयोग करा, गोट्यात गाईचं वासरू बांधा महाराज आणि काय अंतरावर गाय रिकामी ठेवा तुम्ही. आग लागलेली त्या गायीनं बघितल्या बरोबर आपल्या वासराला वाचवण्यासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता त्या आगीत जाते. हेच कार्य संत करतात अभंगाच्या शेवटच्या चरणात. सहकारी या सर्व सद्भक्तांच्या चरणावरती आणि या हरिकीर्तनाला विशेष साथ देणारे संत माळ्याप्पा भजनी मंडळ यांच्याही चरणी समर्पित करून, माझ्या सद्गुरूच्या, माझ्या मातापित्यांच्या चरणी समर्पित करून, मी कारण कोण्या संस्थेचा विद्यार्थी नाही महाराज, आपुल्याने बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची. संत सद्गुरू बाळूमामाचा आशीर्वाद माझ्यासारख्या अज्ञानी पामराला लाभला आणि म्हणून माझ्यासारख्या या अज्ञानी पामराला बाळूमामाचं चरित्र तुमच्या समोर थोडक्यात सांगण्याचा अल्पसा प्रयत्न आहे महाराज. इथे अजून 4-5 दिवस मुक्काम आहे आणि जसं कोणाला योग्य वाटेल त्यांना, ज्यांना कोणाला इच्छा असेल हरिकीर्तन करण्याची, त्या सद्भक्तांना इथं हरिकीर्तन करण्याचं सौभाग्य प्राप्त होईल. सर्वांनी येऊन या बघा मालकाशी संपर्क साधावा ही सर्वांच्या चरणी प्रार्थना.
तुकाराम तुकाराम तुकाराम.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने,
चांगभले.
सत्यवादेवीच्या नावाने
चांगभले.
चला आता.
हितोपदेश करुणी सायास शिकविती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, देवी तो हा पायी जीव थोडा. तुका म्हणे वत्स देणू एक चित्ती, तैसे मज येथे सांभाळीते, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, देवी तो हा पायी जीव थोडा. झालेली सेवा पुनश्च एकदा तुम्हा सर्वांच्या चरणी आणि विशेषतः या सेवेचा मला ज्यांच्यामुळे योग आला ते आमचे बंधू आदरणीय सागरजी दगडे यांच्या माध्यमातून ही हरिकीर्तन सेवा माझ्यासारख्या अज्ञानी पामराला प्राप्त झाली. त्यांच्याही चरणी सेवा समर्पित करून झालेली सेवा पुनश्च एकदा तुम्हा सर्व श्रोतेजन मायबापांच्या चरणी, सद्गुरू बाळूमामांच्या चरणी समर्पित करून मी माझ्या वाणीला पूर्ण विराम. जगाच्या मालकाच्या दरबारामध्ये आपण तुळशी विवाह संपन्न करतोय.
ही मेंढर, हीच पालखी 2022ला ह्याच जाधववाडीला, ह्याच करकंबला ही पालखी आलेली होती. तसंच त्याप्रमाणे आता 2025ला पुण्यभूमी पवित्र महाराष्ट्र राज्य, सोलापूर जिल्हा, तालुका माढा, माढा तालुकामध्ये जाधववाडीमध्ये अनेक भक्तांना हा पालखीला बोलवून घेतलेले आहे. शनिवारी मुडलिंग क्षेत्र सोडून ही मेंढर, ही पालखी जाधववाडीला आलेली आहे. जाधववाडी सद्भक्तासनी आज कीर्तन झालेली भक्तांचा, आरतीला आलेली प्रत्येक भक्तांचा बाळूमामा ट्रस्ट वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. तसंच आजचा महाराज कीर्तन एकच नंबर केलेले आहे बर का. बाळूमामांचा महिमा, तुकाराम महाराजांचा, ज्ञानेश्वर महाराजांचा महिमा आणि कथा एकच एक नंबर सांगितलेली आहे. लोकाला कळावा ह्या विषयात तिने सांगितलेले आहे. बाळूमामा ट्रस्ट वतीनं त्या महाराजांचा आणि एकदा मोठ्यानं सुखस्वागत करतो. टाळी वाजवा हिच्या बदला. आज ज्या भक्तांचा आल्यापासून पंगत आहे आणि आता बी पंगत आहे, ह्या पंक्तीवाल्यांचा बाळूमामा ट्रस्ट वतीनं हार्दिक स्वागत. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलो. अजून बी काय, अजून बी इथं मेंढरं थांबणार आहे. सकाळी 9ला, संध्याकाळी 9ला या ठिकाणी आरती होणार. आरतीच्या टायमाला तळावर पिल्ली बारकी एक 200-250 कोकरी, ह्या कोकऱ्यासाठी चारा उपलब्ध करा. तुमच्या रानात काय असेल ते चारा आणा. मावशीनं तुम्ही येताना भाकरी आणा. ही कथा सगळं काही नवीन नाही, तुम्हाला जुनं आहे. हा, 2.25 महिना करकमला बकरी बसून सगळं इतिहास सांगितलेले आहे तुम्हाला. हे काही नवीन नाही बर का. 2.25 महिना करकमला ही बकरी होती, सगळे व्यत्यास सांगितलेले आहे. तर बी धाराशिव जिल्हा परंडा तालुक्यामध्ये ही बकरी गेलती. आम्ही कुठलं बी व्यत्यास नाही घेतलं तर करकंब गावचं व्यत्यास प्रत्येक माईकवर, प्रत्येक तळावर भाषण केलेलं आहे करकंब गाव. बघा, 10.5 महिना परंडा तालुक्यामध्ये ही बकरी होती. 10.5 महिना माझं प्रवचन एक एक तास, 2 तास, 1.5 तास असायचा. मी कुणीकडं बी येडा घातलं तर परत करकमलाच येणार. हा, कुठलं बी काय बोललं, करकमच्या गावच्या पवार सांगितल्याशिवाय मी सांगतच नव्हतं का. तसं करकंब गावामध्ये बाळूमामाचा चमत्कार झालेला आहे. जाधववाडीला बी भरपूर आम्ही कथा सांगितलेली आहे बर का. आपण आपला बाळूमामांचं भक्त इथंच खाली तिच्या शेतामध्ये आम्ही मेंढर तिने असेल इथं मागाशी होतं बर का. तिने बी मेंढी माऊली चांगलं 5 दिवस सांभाळून आणखीन करकमला तिने गाढवाय आली.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाचे आरती प्रवचन रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा.